नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे की आपले जे CSC VLE आहे ते भरपूर सारे VLE DigiPayचं software install करून त्यामधून पैसे काढणे किंवा टाकून देणे याचे काम करत असतात. तर आपल्याला digipay lite न करता तुम्हाला सॉफ्टवेअर इन्स्टॉल करायची गरज नाही, कारण यामध्ये जे काही सॉफ्टवेअर आहे ते सॉफ्टवेअर वेळोवेळी अपडेट होत असते. त्यामध्ये तुम्हाला तुमचा पुन्हा अपडेटेशन करावं लागते आणि त्यामध्ये तुमचा भरपूर सारा टाईम जात असतो. तर सॉफ्टवेअर इन्स्टॉल न करता तुम्हाला digipay lite directly वेबसाईटवर टाकून तुम्ही तुमचे पैसे विड्रॉल किंवा डिपॉझिट हे करू शकता. त्यामध्ये तुमचा जास्तीचा टाईम जाणार नाही. तर हे कितीपत सोपे आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर यामध्ये तुम्हाला तुमचा टाईमसुद्धा वाचणार आहे आणि तुम्ही Digipay Liteच यूज करा. मी पण तुम्हाला हे सजेशन देईल, कारण मी पण DigiPayचं जे सॉफ्टवेअर आहे ते इन्स्टॉल करत नाही. तर तुम्हाला Digipay Liteमधून पैसे कसे काढायचे, त्यामधून विड्रॉल कसा करायचा, त्यानंतर जो जे वॉलेटमध्ये पैसे आहे ते तुमच्या VLEच्या बँक अकाउंटला कसे घ्यायचे याची संपूर्ण माहिती आपण आज ह्या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच CSC माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल आणि आपला
तर तुम्हाला कोणतेही ब्राउझर घ्यायचे, त्यामध्ये सर्च करायचं आहे digipay. Digipay सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर ही जो 2 नंबरची वेबसाईट आहे त्यावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या पोर्टलवर येऊ शकता. यानंतर आल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा CSC ID टाकायचा आहे. लक्षात द्या, CSC ID टाकल्यानंतर त्याच्यासमोर 01 हे टाईप करायला विसरायचं नाही. तुमच्या CSC IDच्या समोर digipay जे तुमचं CSC ID आहे त्यावर 01 समोर तुम्हाला टाईप करायचं आहे. त्यानंतर तुमचं CSC ID टाकायचा आहे. त्यानंतर जो जुना पासवर्ड आहे तो टाकायचा नाही. तुम्हाला फॉरगेट पासवर्ड यावर क्लिक करून तुमचा फॉरगेट पासवर्ड हा करून घ्यायचा आहे आणि नवीन एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे. तो पण DigiPayसाठीच फक्त राहील, तोच तुम्हाला हे करायचा आहे. जो तुम्ही जर जुना तुमचा जो CSC password आहे तो जर टाकला तर तुमचा चालू होणार नाही. तर तुम्हाला फॉरगेट पासवर्डवर क्लिक करून तुम्हाला तुमचा पासवर्ड हा मिळून जाईल. त्यानंतर साइन इन करून घ्यायचा आहे. साइन इन केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर यावर तुमचा जो पण CSC IDला जो पण मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर तुम्हाला एक 6 डिजिट OTP येईल. तो 6 डिजिट OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मला इथे एक 6 डिजिट OTP आलेला आहे, तो मी इथे टाकून घेत आहे. त्यानंतर व्हेरीफाईड या बटनवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाईड बटन यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे तुमचा Digipay Liteचा जो डॅशबोर्ड आहे तो पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला हे क्रॉस करून काढून टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आपले वॉलेट 1, वॉलेट 2 इथे तुम्हाला दोन्ही पण पाहायला मिळेल. तर आपण सर्वात आधी आता आपण पैसे आधार कार्डने कसे काढायचे ते पाहणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला कस्टमरचे पैसे काढण्यासाठी सर्व्हिसेस यावर क्लिक करायचं आहे आणि सर्व्हिसेस यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला जो 2 नंबरचा ऑप्शन आहे ऑथेंटिकेशन AEPS यावर क्लिक करायचं आहे. लक्षात द्या, जो 2 नंबरचा ऑप्शन आहे AEPS यावर क्लिक करायचा आहे.
तर इथे तुम्हाला APS यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर तुम्हाला सर्वात आधी ज्यांची पण CSC ID आहे त्यांचं फिंगरप्रिंटचं ऑथेंटिकेशन घ्यायचं आहे. तर सर्वात आधी आपण आपला जो फिंगरप्रिंट डिव्हाइस आहे तो व्यवस्थितरित्या इथे लावून घेऊया. तर मी माझा जो डिव्हाइस आहे तो व्यवस्थितरित्या इथे लावून घेत आहे. जो पण आपल्याकडे माझ्याकडे मंत्रा डिव्हाइस असल्यामुळे ते मंत्रा डिव्हाइस लावलेला आहे. तर अशा प्रकारे तुमचा मंत्रा डिव्हाइस हे लागलेला आहे. त्यानंतर कॅप्चा या बटनवर क्लिक करायचं आहे. कॅप्चा या बटनवर क्लिक केल्यानंतर जो पण ऑपरेटर असेल म्हणजे जो पण CSC धारक असेल त्यांचा फिंगरप्रिंट इथे घ्यायचा आहे. तर मी ते फिंगरप्रिंट लावून घेत आहे माझा. त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचा फिंगरप्रिंट हा चेक केला जाईल. जर तुमचं 60 अबाउट असेल तर तुमचा आरामशीर तुमचा फिंगरप्रिंट इथे दाखवण्यात येईल. तर इथे पर्सेंटेजसुद्धा दाखवण्यात येते. तर मला इथे माझा 60 अबाउट असल्यामुळे माझा फिंगरप्रिंट हा घेऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा सर्वात आधी तुमचा जो पण ऑपरेटर असेल, CSC धारक असेल त्यांचा इथे फिंगरप्रिंट लावायचा आहे. तर मी ते फिंगरप्रिंट लावलेला आहे. तर सर्व्हर थोडं डाऊन असल्यामुळे थोडा वेळ लागत आहे. नॉर्मली इतका वेळ लागत नसतो, पण इथे आज सर्व्हर थोडं डाऊन असल्यामुळे थोडा वेळ लागत आहे. तर इथे तुम्हाला प्रतीक्षा करायची आहे, थोडं थांबायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुमचं अप्रुव्हल होऊन जाईल. अप्रुव्हल झाल्यानंतर तुमचं आता आपल्याला कॅश विड्रॉल करायचं आहे किंवा बॅलन्स इन्क्वायरी करायची आहे, इथे तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन मध्ये मला कॅश विड्रॉल करायचं आहे, तर मी इथे कॅश विड्रॉलवर क्लिक केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा इथे तुम्हाला ओके करायचं आहे आणि इथे पुन्हा तुमचं ऑपरेटरचंच फिंगरप्रिंट घ्यायचं आहे, कारण यामध्ये आता 2 ते 3दा तुमचं ऑपरेटरचं फिंगरप्रिंट घेतलं जाते. तर इथे तुम्हाला तुमचं ऑपरेटरचं फिंगरप्रिंट हे द्यायचं आहे. तर मी इथे माझा फिंगरप्रिंट लावून घेत आहे. फिंगरप्रिंट लावलेला आहे. तर तुम्हाला इथे काही वेळ प्रतीक्षा करायची आहे. आज सर्व्हर थोडं डाऊन असल्यामुळे थोडा टाईम लागत आहे. तर तुम्हाला बॅक वगैरे घ्यायचं नाही, थोडा प्रतीक्षा करायची आहे. तर अशा प्रकारे तुमचं अप्रुव्हल झालेलं आहे. तर इथे तुम्हाला हे सेकंद दाखवत आहे. या सेकंदच्या आत तुम्हाला तुमचं विड्रॉल कंप्लीट करायचं आहे. तर इथे तुम्हाला तुमचा कस्टमरचा जो पण असेल तो मोबाईल नंबर टाकायचा. तर मी इथे कॅश विड्रॉलवर केला आहे म्हणून त्यामुळे इथे कॅश विड्रॉलवर क्लिक केला आहे. जर तुम्हाला मिनी स्टेटमेंट घ्यायचं असेल मिनी स्टेटमेंटसुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला बॅलन्स इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही बॅलन्स इन्क्वायरीसुद्धा करू शकता. तर मी ते कॅश विड्रॉलवर क्लिक केलं आहे आणि इथे तुम्हाला वरती कस्टमरचा मोबाईल नंबर टाकायचा आणि इथे आधार कार्ड नंबर टाकायचा. तुम्ही इथे कस्टमरचा आधार नंबर हा टाकून घेत आहे. तर आधार नंबर व्यवस्थितरित्या टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमची बँक जी पण असेल ती बँक आधी सिलेक्ट करून घ्यायची. जर तुम्हाला इथे दाखवत असेल तर ठीक, नाहीतर अदरवर क्लिक करायचं आहे. अदरवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला सर्च करायचं आहे जे पण तुमची बँक असेल. तर माझी इथे बँक ऑफ इंडिया असल्यामुळे इथे बँक ऑफ इंडिया सर्च केलेली आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे तुमचं किती विड्रॉल करायचं आहे ते दाखवण्यात येईल. तर इथे यामध्ये तुम्हाला जर ऑप्शन असेल तर तुम्ही क्लिक करू शकता किंवा अदरवर क्लिक करून तुम्हाला जे पण अमाऊंट काढायची असेल ती अमाऊंट इथे टाकायची. तर मला इथे 4500 हवी आहे, त्यामुळे इथे 4500वर क्लिक करायचं आहे आणि क्लिक here यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर कस्टमरचा तुम्हाला इथे आता फिंगरप्रिंट घ्यायचा आहे. तर यावर क्लिक केलेलं आहे. यावर केल्यानंतर ओके करायचं आहे. त्यानंतर कॅप्चा या बटनवर क्लिक करायचं आहे आणि कस्टमरचा इथे फिंगरप्रिंट लावून घेत आहे. तर मी इथे कस्टमरचा फिंगरप्रिंट हा लावून घेत आहे.
त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला त्यांचा फिंगरप्रिंट झालेला आहे. तर बायोमेट्रिक हे व्यवस्थित तिथे लागलेलं नाही, पुन्हा बायोमेट्रिक मी इथे लावून घेत आहे. जर अशा प्रकारे जर तुम्हाला काही एरर येत असेल तर तुम्हाला तुमचं बायोमेट्रिक पुन्हा रिमूव्ह करून घ्यायचं आहे तुमच्या PC किंवा लॅपटॉपवरून आणि पुन्हा एकदा नवीन वेळा अटॅच करायचा आहे. तर मी इथे माझा जो फिंगरप्रिंट डिव्हाइस आहे तो रिमूव्ह करून घेत आहे. तुम्हाला लक्षात द्या, ह्या सेकंदच्या आतच तुम्हाला तुमचं कंप्लीट करायचं आहे ट्रान्झॅक्शन. मी ते अशा प्रकारे जर तुम्हाला एरर असेल तर तिथे रेडी to use दाखवत नाही आहे. तर इथे मी माझा जो फिंगरप्रिंट डिव्हाइस आहे तो रिमूव्ह केलेला आहे आणि इथे पुन्हा फिंगरप्रिंटवर क्लिक केलेला आहे आणि कस्टमरचं फिंगरप्रिंट लावून घेत आहे. तर यामध्ये थोडा एरर येत आहे. तर मी पुन्हा माझा जो फिंगरप्रिंट डिव्हाइस आहे तो PC पासून काढून घेत आहे आणि पुन्हा तुम्हाला अटॅच करायचा आहे. तर मी ते पुन्हा अटॅच केलेला आहे. त्यानंतर पुन्हा फिंगरप्रिंट घ्यायचा आहे. त्यानंतर कॅप्चर सक्सेसफुली अशा प्रकारे दाखवल्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही असे बघू शकता इथे फिंगरप्रिंट व्यवस्थितरित्या झाले आहे आणि त्यांचा विड्रॉलसुद्धा झालेला आहे. इथे तुम्हाला त्यांचा बॅलन्स जो काही आहे तो बॅलन्ससुद्धा दाखवत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कॅश विड्रॉल हा काढून घ्यायचा आहे आणि तुम्हाला ही स्लिप जर तुम्हाला कस्टमरला द्यायची असेल तर डाउनलोड यावर क्लिक करून तुम्ही इथे प्रिंटसुद्धा घेऊ शकता. तर मी ते डाउनलोड यावर क्लिक करून ही प्रिंट कस्टमरला द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता.
मी म्हणत होती का तिचे चांगले बा आईसोबत पाठवता.
तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा जो पण डिव्हाइस असेल तो डिव्हाइस व्यवस्थितरित्या टाकायचा आहे आणि ही प्रिंट तुम्हाला कस्टमरला देऊन द्यायची आहे. तर अशा प्रकारे तुमचा विड्रॉल हा कंप्लीट झालेला आहे. तर तुम्हाला विड्रॉल केल्यानंतर तुमचं जे पण वॉलेट आहे ते वॉलेट एकदा रिफ्रेश करून बघून घ्यायचं आहे. त्यानंतरच कस्टमरला तुम्हाला जाऊ द्यायचं आहे, कारण तुमच्या अकाउंटला पैसे आधी आले किंवा नाही हे चेक करायचं आहे. त्यानंतरच तुम्हाला कस्टमरला सांगायचं आहे की तुमचे पैसे विड्रॉल झालेले आहे. तर तुम्हाला इथे खूपदा असे होते की पैसे आपल्याला दाखवतात की विड्रॉल झालेले आहे पण तुमच्या वॉलेटला येत नाही. तर कधीकधी नेटवर्क इश्यूमुळे तो सुद्धा कधीकधी असं होऊ शकते. त्यामुळे कस्टमरला तुमच्या वॉलेटला जेवढे पैसे येत नाही तेवढी कन्फर्म करून घ्यायचं, त्यानंतरच विड्रॉल झाला आहे याचा मेसेज द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे तुम्हाला तुमचा माझा कॅश विड्रॉल हा झालेला आहे इथे वॉलेटमध्ये तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता आपण बघूया की कॅश डिपॉझिट, आता हा जो आपण अमाऊंट काढलेला आहे तो अमाऊंट जर तुम्हाला तुमच्या व्हीलीच्या अकाउंटला घ्यायचा असेल तर तुम्हाला काय करायचं, कॅश आउट यावर क्लिक करायचं आहे. म्हणजे कॅश आउट यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे वॉलेट टॉपअप यावरच राहू द्यायचा आहे. त्यानंतर हा जो आपल्याला बघू शकता तुम्ही वॉलेट 2 आहे, इथे वॉलेट 2 दाखवलेला आहे, तर वॉलेट 2च राहू द्यायचा आहे. जर तुम्हाला वॉलेट 1मध्ये जर करायचं असेल तर वॉलेट 1. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे दोन ऑप्शन पाहायला मिळेल. तर इथे जो तुम्हाला फर्स्ट नंबरचा जर ऑप्शन क्लिक केला तर तुम्हाला इथे, तर इथे मला 2 नंबरचा ऑप्शन क्लिक करायचा. जर तुम्हाला अकाउंटला पैसे घ्यायचे आहेत तर जर तुम्हाला 2 नंबरचा ऑप्शन केला तर तुम्ही वॉलेट 1ला तुमचं या वॉलेट 1 आहे त्यामध्ये तुमचे पैसे जातील. जर तुम्ही वनवाला सिलेक्ट केला तर तुम्हाला तुमचे जे पैसे आहेत ते अकाउंटला जातील. तुम्ही इथे 1 सिलेक्ट केलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला 2 ऑप्शन आहेत, त्यावरती वरचा जो ऑप्शन आहे तो क्लिक करायचा आहे, wallet cash out. Cash out केल्यानंतर तुम्हाला इथे जो पण अमाऊंट तुमच्या बँक अकाउंटला घ्यायचा आहे तो तुम्हाला इथे क्लिक करायचा आहे. तर मी इथे माझा जो पण मला 4500 हवे आहे त्यामुळे मी 4500 इथे क्लिक केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अकाउंट नंबर शो होतील, तर तुमचा इथे सेव्ह केले असल्यामुळे डायरेक्टली दाखवत आहे. जर तुम्ही फर्स्ट टाईम करत असाल तर तुम्हाला इथे एकदा तुमचा अकाउंट नंबर हा सेव्ह करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही इथे अकाउंट नंबर व्यवस्थितरित्या बघून घ्यायचा आहे, तुमची ब्रँच, तुमचा IFSC code, त्यानंतर तुम्ही बँक होल्डर नेमचं नाव. त्यानंतर तुम्हाला जर तुम्ही नीट केलं तर तुम्हाला तुमचे पैसे काही पण लागणार नाही आणि IMPS जर केलं तर तुम्हाला तुमचे जे कॅश आउटचे जे पैसे आहेत ते 5 रुपये तुम्हाला घेतील. जर तुम्हाला फ्रीमध्ये तुमचं कॅश आउट करायचं असेल तर तुम्ही नीट यावर क्लिक करून तुमचं कॅश आउट हे करू शकता फ्रीमध्ये, पण त्यामध्ये तुम्हाला थोडा टाईम लागू शकतो, 5 ते 10 मिनिट लागतात पैसे यायला, जास्त पण टाईम लागत नाही, खूप जे हार्डली 10 ते 15 मिनिट लागतात. त्यानंतर कॅश आउट तर इथे माझा फेल झालेला आहे. जर तुमचं सक्सेस झाले असते तर तुम्हाला पेंडिंग अशा प्रकारचा ऑप्शन शो झाला असता. तर कदाचित सर्व्हर प्रॉब्लेम असल्यामुळे होत नसेल तर मी पुन्हा एकदा ट्राय करून घेत आहे. तर पुन्हा तुम्हाला जो पण अमाऊंट काढायचा आहे तो अमाऊंट टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर नीटनी काढायचा आहे कॅश आउट. मी पुन्हा एकदा ट्राय करून पाहत आहे, पुन्हा पण फेल झालेला आहे. तर मी ते डायरेक्टली आता नीट न काढता डायरेक्टली काढून घेत आहे. 5 रुपये लागेल तरी चालेल, पण मी तुम्हाला इथे डायरेक्टली दाखवणार आहे की काय करायचं आहे. तर इथे कॅश आउट पुन्हा एकदा बॅक घेऊन घेत आहे. सर्व्हर थोडा जास्त प्रॉब्लेम असल्यामुळे आज थोडा प्रॉब्लेम होत आहे, तर त्यामुळे इथे तुम्हाला कॅश आउटवर क्लिक करायचा आणि तुमचा जो पण अमाऊंट असेल तो अमाऊंट टाकायचा. मला इथे 4500 काढायचं असल्यामुळे 4500 इथे टाकलेला आहे. त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर इथे सेव्ह असल्यामुळे डायरेक्टली येऊन जाईल. त्यानंतर इथे नीटवर तुम्ही क्लिक करून तुमचा कॅश आउट करू शकता. नीटमध्ये तुम्हाला काही पण पैसे लागणार नाही. तर इथे नीटमध्ये प्रॉब्लेम येत आहे. जर आता आपल्याला नीटमधूनच पेमेंट न करता डायरेक्टली इथे मी 4500 टाकून घेत आहे आणि इथे माझा अकाउंट नंबर टाकून घेत आहे. त्यानंतर IMPS करत आहे. IMPS केल्यानंतर तुमच्या अकाउंटला पैसे तुरंत तुमच्या जवळ होतील, पण तुमच्या ह्याच्यातून 505 रुपये हे कटतील. तर तुम्हाला इथे मी इथे ओके केलेलं आहे.
ओके केल्यानंतर तुमच्या अकाउंटमधून 500 रुपये हे कटतील. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे माझं सक्सेस झाले आहे आणि अकाउंटला पैसे हे तुरंत आलेले आहेत. तर मला इथे मेसेजसुद्धा आलेला आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही IMPS जर सिलेक्ट केलं तर तुमच्या अकाउंटला पैसे हे तुरंत येतील. पण तुम्ही जर नीट हा ऑप्शन जर सिलेक्ट केला तर तुम्हाला पैसे यायला 15 ते 20 मिनिट हे लागू शकतात. तर त्यामुळे जर तुम्हाला अर्जंटली असेल तर तुम्ही नीट या ऑप्शनवर IMPS या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही अर्जंटली पैसे काढू शकता. जर तुम्हाला काही वेळ प्रतीक्षा करू शकत असाल तर तुम्ही 5 ते 10-15 मिनिट जर थांबू शकत असाल तर तुम्हाला 15 ते 20 मिनिटात तुमचे जे पैसे आहेत ते नीटच्या मार्फतसुद्धा येतील. त्यामध्ये तुमचा कोणताही चार्जेस घेतला जाणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला हे कॅश विड्रॉल करायचे होते. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि असेच CSC माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.